आपल्या आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं प्रतीक आणि एक पारंपरिक आदिवासी वाद्य म्हणून ज्या तारप्याकडे आपण पाहतो त्या तारप्याची भव्य दिव्य आणि विशालकाय अशी कलाकृती हा जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही प्रत्यक्ष झापपैकी धोंडपाडा या ठिकाणी या आणि एक विशालकाय कलाकृती ज्याचं संपूर्ण जे चित्र रेखाटलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि एक मनमोहक आणि म्हणावं लागेल ना की आपल्या संपूर्ण पंचक्रोशी संपूर्ण भागातून हा खूप मोठा तारपा आणि त्याची कलाकृतीचा आविष्कार हा त्या ठिकाणी घडवून आणलेला आहे. तर निश्चितच तुम्हाला जर बघायचं असेल तर जव्हार तालुक्यामध्ये झापपैकी धोंडपाडा या ठिकाणी तुम्ही या आणि तेथील हा एक भव्य दिव्य तारपा जो आहे त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता किंवा प्रत्यक्ष त्या तारप्याला तुम्ही पाहू शकता. खूप मनमोहक असं ते दृश्य आपल्याला पाहायला मिळतं, कारण युवा आदिवासी संघ जव्हार आणि त्यानंतर झाप ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने त्याची कलाकृती त्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि त्याच्या प्रत्यक्षरित्या दर्शन हे आपल्याला घडून येतं आहे. त्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच एकनाथजी दरोडा साहेब यांच्या माध्यमातून त्याची जी सुबक कलाकृती आहे ती धोंडपाडा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. आणि निश्चितच तुम्ही या ठिकाणी या आणि या पारंपरिक वाद्याचा प्रत्यक्षरित्या तुम्ही दर्शन घ्या. एक खूप आकर्षक आणि मनमोहक अशी ती तारप्याची कलाकृती आहे आणि ही दृश्य जी आहेत ती तुम्ही पाहू शकता.